बघू मला कशी आहे, दाखव ना मला. आता ही काय इयरबड्स आहे का? त्याच्यामध्ये स्टिकर पण आहे,
तिकडे कुठे?
स्टिकर्स पण आहे त्याच्यामध्ये. बघू मला. हा. पिकू, काय झालं तुला?
काय? दवाखान्यात गेली, मला नाही घेऊन गेली ती.
साऊ, तुला राग आला?
हा. हा.
बापरे, साऊ दवाखान्यात गेली आणि तुला नाही नेलं असं?
हा, मार्केट मध्ये घेऊन त्याला.
आता नको रे बाबा, पाऊस बघ किती पाऊस येतोय बाहेर तिकडे.
हा. नाही.
मग साऊ नाही नेलं तर मग तुला स्वीट मध्ये कशाला घेऊन जायचं?
नाही.
मी नाही घेऊन जाणार बाबा, मी नाही नेणार तुला. ए नको रे बाबा, नको रे, काय नको काढू ते, नको ना पिकू, असं नाही करायचं वेड्यावानी. नाही नाही, मी नेणार नाही बाबा तुला. तू असं केल्यानंतर काय होईल? तू का बरं रडतोय पण मग?
मार्केट मध्ये घेऊन चला.
ती साऊला सांगितलं ना, ती साऊला घेऊन येईल ना.
नाही.
अरे ती फिरायला थोडी गेली का? ती बाबू आजारी ना, काय झालं? कुठे गेली ती?
दवाखान्यात.
कोणला घेऊन?
बाबूला घेऊन.
बाबूला काय झालंय?
दवाखान्यात गेली ती.
हा, मग ती दवाखान्यात गेली ना, ती फिरायला थोडी गेली का?
ती फिरायला गेली.
ती दवाखान्यात गेली, फिरायला थोडी गेली का ती?
ती फिरायला गेली.
मग एवढा राग येतो का तुला? तू लगेच हे चप्पल फेकून दिली, सँडल फेकून दिले तुझे. हं, कुठे जायचंय तुला?
स्वीटमध्ये.
नको बाबा स्वीट मध्ये. टीथ बघ, टीथ दाखव कसे झाले, टीथ बघ किती खराब झाले ते चॉकलेट खाऊन. चांगलं असतं का? हम्म, जे झोपू नको रे बाबा, आत्ताच आंघोळ केली, ते सगळं इथं खराब आहे म्हणे, इथंच झोपून गेल म्हणे मी.
इथं झोपून गेली.
असं नको बाबा, ए नको पिकू, असं नाही ना वेड्या आणि करायचं.
स्वीटमध्ये घेऊन चला.
स्वीट मध्ये काय घ्यायचं तुला?
हे.
चॉकलेट नाही घेऊन देणार बरं का? हा ठीक आहे, चल सँडल घाल. आणि सावला नाही घ्यायचं का मग आता?
नाही.
का बरं?
ती गेली.
तिने तुला नेलं नाही म्हणून?
हा.
काय ते? काय त्याच्यामध्ये? हा.
गेले. चला आता.
आणि आता मग फक्त तुलाच घ्यायचंय का?
हा.
सावला नाही घ्यायचं का?
नाही.
एवढा राग येतो का तुला? एवढा कसला राग येतो तुला?
आमच्या स्कूलचा बॉर्ड.
स्कूलचा बोर्ड आहे. इकडून जायचं की इकडून जायचंय?
मग मला सांगितलं, इकडून रस्ता चालला का इकडून रस्ता चालला.
इकडून चालला का इकडून चालला असं?
हम्म. का ते आणि सांगितलं मला इथून खायचं मारलं.
अच्छा.
हा.
असं पिकूचं लय अवघड काम आहे. पिकूला असं राग आला का असं लगेच म्हणते मला स्वीट मध्ये घेऊन चला. आणि ती साऊ फिरायला थोडी गेली का मग? ती दवाखान्यात.
फिरायला गेली.
बाबू बाबू आजारी पडलाय ना आपला.
हा.
मग त्याला नेलंय दवाखान्यात. तुला पण न्यायला पाहिजे होतं.
तर मग
तू नेते का तिला?
नाही.
कुठं जायचं असलं तू नेते का तिला?
नाही. ती गेली होती सकाळी.
कुठे?
आपल्यासोबत आलो होती सकाळी. हा ना.
रस्त्याने गाड्या येतात हं खूप. पळायचं नाही. या हायवेला खूप गाड्या असतात ना या हायवेला?
हा.
हं?
हा. सकाळी ना.
हा, काय सकाळी काय?
सकाळी ना बंब फुटला होता.
बंब फुटला का?
हा.
रात्री?
हा.
हो ना, बापरे, किती मोठा आवाज झाला होता ना.
हा.
हं. काय इथे फ्लावर्स आहे का? खूप सारे आहे का? चल बरं, मध्ये जाऊन बघू.
पाहून.
हे किती छान आहे, बघितले का? तोडू नको, तोडू नको, ते तोरडतील ते. हे बघितलं का?
छान आहे ना हे? हे कसले कसले आहे सर्व हे? हे बघ किती किती छान छान आहे बघ. हे किती कलर, ते कोणता, तो कोणता कलर आहे? तो ऑरेंज वाला आहे.
ऑरेंज वाला.
हा कोणता आहे? हा कोणता आहे? हे इथे किती छान आहे बघ. आपल्याला घ्यायचे का घरी? हा, घरी घ्यायचे का आपल्याला? हे पॉट घेऊ ना आपण घरी. इथे पण किती कलरचे बघितले का? हे किती छान छान आहे.
तिकडे सगळं हे बघ, हे म्हणजे काय
छान आहे. हे काय इथे पॉट आहे का? छान आहे.
त्याला नाही मुंगूस काय बाय.
हे टर्टल आहे, कासव नाही का म्हणतात त्याला,
तरी तरी त्याला का
बरोबर आहे ना? हे रोजचं प्लांट आहे बघ, हे किती छान आहे.
मस्त आहे.
हा कोणता कलर आहे? Red colour.
Red colour.
इथे किती कलरचे आहे बघ, इथे इथे किती छान छान आहे. हे बघ किती भारी आहे. हे काय आहे? छान आहे ना? ते पण छान आहे, खूप छान आहे. इथे हायवेलाच ही नर्सरी आहे आणि खूप छान प्रकारचे त्यांचे छोटे छोटे फ्लावर्स आहेत. चल ना मध्ये जाऊन बघू ना. पिकू, पिकू
काय हा फुलं.
आवडलं तुला? हा, हे सगळे पॉट्स आहे ना?
फुलं हे फुले Yellow colour.
तो कोणता कलर आहे? हा येलो कलर आहे ना?
हा
Very good. हे छोटे छोटे प्लांट्स आहे ना, छान आहे.
लय कलर आहे. हे कलर हे कलर
हे ओनर आहे इथले.
हे बघ.
हे घरी घ्यायचंय. हं, याच्यामध्ये काय लावायचं? याच्यामध्ये इथे ना, इथे माती टाकायची आणि त्याच्यामध्ये प्लांट्स लावायचे. ठीक आहे, नंतर घेऊ चल आपण. छान आहे ना? हम्म.
हा चल आता.
एक पावाला इथं
कुठे? छान आहे, चल.
आलं आहे.
स्वीटला आलोय ना आता. हा केक नाही रे, केक नाही. केक कशाला घ्यायचं? बर्थडे असल्यावरती केक घेतो ना आपण. काय घ्यायचं आता यातलं? हे घे, हे हेलिकॉप्टर घेतो का? हा हे घेतो का?
तुम्ही याच्यापाशी याच्यापाशी
हे खाली बाईक आहे, बाईक घेतो. बोल पटकन, बोल ना काय घ्यायचं. बघू मला कशी आहे, दाखव ना मला. आता ही काय एअर बस आहे का? त्याच्यामध्ये स्टिकर पण आहे,
कुठे
स्टिकर्स पण आहे त्याच्यामध्ये. बघू मला. हा हे आणि इथे खाली टॉफी.
एक एक खाई टॉफी आहे.
छान आहे ना? खुश का? राग गेला का आता?
हा स्टिकर स्टिकर. ए बाबा ये बघ.
स्टिकर पण आहे ना?
हा मी या गाडी
आता ते स्टिकर कुठे लावायचे ते त्याच्यामधले? त्याला लावायचे. चल आता घरी गेल्यावर करू. चल, खुश आहे ना आता?
चला
कुठून जाय आता? कुठून जायचंय?
पाणी.
इकडून जायचंय? इकडून जायचं का आलो तसंच जायचं? आता एवढं तिकडून चालून आलो तर मॅडमला, पिकू मॅडमला आता दम लागलाय, पाणी लागतंय तर पाणी पण घेतलंय. आणि बस कोणी घेऊन गेलं तर? हा बस का?
चल पाणी बस का.
हा बाय. ए तू बनव.
चल,
मग
खराब आहे ती, नकली आहे ती. चल चल पटकन.
ते गेले.
मग आता तू सावला नाही देणार आहे का हे?
नाही
किडा होता ना तो, आता सावला नाही देणार आहे का हे?
नाही,
का बरं,
ती गेली होती. आता मी तिला नाही दे.
का बरं? पण
ती गेली होती.
तिने तुला नेलं नाही म्हणून.
हा, आता मी तिला हे नाही दे.
अच्छा, हे नाही देणार, बस नाही देणार तिला.
हा,
अच्छा ठीक आहे.
मी आता भेटन, मी आता भेटन इथे.
हम्म हम्म
तुम्ही माझी बॅग ठेवून असं बॅग, हा शेवटी असं असं ठेवून.
हम्म. वरती बॅग ठेवायला असं
तर मी कोणाला बी ठेवून पुढे नाही.
कोणाला नाही देणार.
मी खिडकी तिथं पप्पा, खिडकी खिडकी इथं.
डॉगीला हाय करतोय का? करतोय का तो हाय तुला? काय करतोय असा?
माहित नाही काय करते.
खुजली होती त्याला. चल
चला
हट.
आता काय गेला गार्डन.
गेला ना? कुठे गेला तो?
गार्डन गेला.
गार्डन तिकडे आहे का? आणि तुमची स्कूल कुठे आहे? स्कूल इकडे आहे आणि गार्डन कुठे आहे? तिकडे आहे ना? हा चल आता, चल ना आता.
इथं काय काय बनवायला येतं काय?
ते घर बनवताय नाही सर्व,
घर नाही बनवत आहे पप्पा.
मग काय बनवताय
काय काय मग काय बनवत आहे?
आता? खुश आहे ना? हम्म.
हा हा, मी मंकी आहे.